कोबीचे पराठेची recipe दाखवतेय. कोबी चिरून घेतलेला आहे, कांदा, लसूण सात आठ पाकळ्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत, हिरवी आणि लाल मिरची बारीक तुकडे केलेले आहेत, कोथिंबीर, मीठ, मिरी पावडर आणि चीज क्यूब हे एवढं लागणार आहे आपल्याला स्टफिंग करता. आणि नेहमीची कणिक आपण पोळ्यांना करतो तशीच मी कणिक भिजवून ठेवलेली आहे पंधरा मिनिटापूर्वी. कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात थोडंसं तेल, थोडं तूप घातलेलं आहे आणि आता लसूण घालायची आहे. लसूण एकदम बारीक चिरायची, जेवढी बारीक चिरता येईल तेवढी. असं छान लसूणचा वास यायला लागला एकदम. लाल नाही करायची, थोडीशी अशी थोडी गुलाबी रंगाची होत आली की त्याच्यात कांदा घालायचा आहे. कांदा परतून झाल्यावर मिरच्यांचे तुकडे, मिरच्या नसतील घालायच्या तर लाल तिखट घालायचं, पण मिरच्यांचा स्वाद छान लागतो. किंवा तुमच्याकडे चिली फ्लेक्स असतील तर ते घालावे, तर माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी ही लाल मिरची बारीक तुकडे चिरून घातलेले आहेत, हिरवी आणि लाल मिरची ते थोडेसेच घातलेत. कधीतरी आपल्याला पोळी भाजीचा नुसता कंटाळा येतो, मग जर कोबी घरात असेल तर हे पटकन पराठे होतात, जास्ती काही सामान लागत नाही. आणि आता कोबी घालायचं आहे आपल्याला, हे काय शिजवून नाही घ्यायचंय, थोडंसं वाफवून घ्यायचं एकदम. म्हणजे भाजी करताना आपण कसा शिजवून घेतो कोबी तसा घ्यायचा नाहीये, थोडासा वाफवून घ्यायचा आहे कोबी. तर एक दोन मिनिटं असा छान परतवून घ्यायचा आहे. आता हा छान परतवून झालाय तर हे मीठ टाकतेय. मीठ खूप टाकायचं नाहीये कारण आपल्याला नंतर चीज घालायचं आहे. आणि हे मिरी पावडर घालतेय आणि कोथिंबीर. पराठ्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. गॅस बंद करते. आणि आता हे थोडंसं बऱ्यापैकी थंड झालं की आपल्याला त्याच्यात चीज किसायचंय. आत्ताच ह्याच्यात टाकलं तर ते सगळं कढईला लागेल, म्हणून एक पाच मिनिटांनी ह्याच्यात चीज गळणार आहे किसून आणि मग आपल्याला पराठे करायचे.
स्टफिंग थंड होतंय तोपर्यंत एक कोशिंबीर करून घ्यायची आहे पराठ्याबरोबर. त्याच्याकरता काकडी चिरून घेतलेली आहे. काकडी, टोमॅटो, कांद्याची पात आहे, कोथिंबीर, मिरची असं सगळं मिक्स करून मीठ चवीनुसार, जिरा पावडर, कोशिंबीर तयार झालेली आहे. आणि जेव्हा आपण खायला घेणार जेवायला तेव्हा मी ह्याच्यात दही घालणार आहे. कोबीचं स्टफिंग थंड होतंय तोपर्यंत ही आपली कोशिंबीर पण पटकन तयार झाली. तर फक्त दही घातलं की खायला घेऊ शकतो आपण. आता हे कोबीचं स्टफिंग बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता मी त्याच्यात चीज किसून घालतेय. ते किसणीला थोडं या बाजूनी आणि इकडनं तेल लावलेलं आहे, म्हणजे चीज चिकटत नाही. तर मी हे घालते, एक क्यूब घेतलेला आहे, हा सगळा घालणार नाहीये, अर्धा घालते किसून. हे बघा कुठेही चिकटलं नाहीये, नाही तर चिकटून अर्ध अधिक चीज वाया जातं. आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं. गरम असताना घातलं तर ते सगळं कढईला चिक निघून जातं आपलं. अजून थोडं घालतेय. अख्खा चीजचा क्यूब घेतला होता पण मी अर्धाच घातला आहे किसून. तुम्हाला जास्ती आवडत असेल तर जास्ती घालावा चीज, म्हणून मी मीठ थोडं कमी घातलं होतं. पण आता आपल्याला हे चीज घातलंय ना, त्यामुळे नाही तर मग खारट होऊ शकतं स्टफिंग आपलं. तर हे छान थंड झालंय, आपलं स्टफिंग पण तयार झालेलं आहे. तर आपण पराठे करायला घेऊया. कणिक पण छान भिजलेली आहे, कणिक पण छान भिजून झालेली आहे. एकीकडे तवा तापत ठेवलेला आहे.
जास्ती पातळ लाटायचं नाहीये, फक्त हे कडा आहेत ह्या छान बंद करून घ्यायच्या. तर छान झालेला आहे पराठा तयार. आता बघते गॅसवर तवा ठेवला आहे, तो तापलाय का. तवा छान तापलेला आहे. हे तूप सोडतीये साईडला. तुम्हाला तेल हवं तर तेल, अमूल बटर हवं तर अमूल बटर असं टाकायचंय. तर हा होस्तोपर्यंत मी दुसरा देखील करून घेतेय. गॅस आधी थोडा बारीकच ठेवायचा आहे. नंतर छान एका बाजूनी झालं की परत दुसऱ्या बाजूनी आपल्याला करून घ्यायचा आहे मस्तपैकी क्रिस्पी, पण थोडा बारीक गॅसच ठेवायचा आधी. आता मी दुसरा पण एकीकडे लाटून घेते हा होस्तोपर्यंत. आता दुसरा एक पराठा मी लाटून घेते, तोपर्यंत हा दुसरा शेकेल. आता एका बाजूनी झालेला आहे, मी दुसरी बाजू पलटली आहे. आता दुसरा पण माझा पराठा तयार झालेला आहे लाटून, तो पण मी ठेवतेय गॅस तव्यावर. आणि आता थोडं तूप टाकतेय साईडने. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. हा बघा किती छान झालाय, वाव. एकदम असा क्रिस्पी करायचा आहे, आपण असाच क्रिस्पी करून घ्यायचा आहे. कोबीचे पराठे तयार आहेत. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही देखील करून बघा.